विनापरवाना जळाऊ लाकूड वाहतूक करणारे तीन टेम्पो पकडले. पाटणे वन विभागाची कारवाई, तिघेजण ताब्यात. पाटणे वनपरिक्षेत्रात गुरुवारी 13 मार्च रोजी वन कर्मचारी यांच्या समवेत रात्री गस्त घालत असताना मौजे मानगाव ते सांबरे रस्त्यावर मौजे मलतवाडी येथे रात्री 9:45च्या सुमारास टेम्पो क्रमांक KA 27/5869, tempo क्रमांक GA 01 Z 0684, tempo क्रमांक KA 25/B 1302 मध्ये बिगर मनाई जातीचा जळाऊ लाकूड माल विनापरवाना वाहतूक करत असताना आढळून आला. या कामी वाहनातील जळाऊ माल 57.96 घमी व वाहने जप्त करून ताब्यात घेतला आहे.
सदर अवैध वाहतूक कामी संशयित आरोपी विकास यल्लाप्पा नाईक वय 18, सागर भीमा गुरव वय 22, दोघे राहणार अलदाळ, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव, रमेश बसवानी वालेकर वय 24, राहणार बेनकुळी, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव यांनी भारतीय वन अधिनियम 1927चे कलम 41(2)(ब) चे उल्लंघन केल्यानं सदरचे ट्रक मालासह चौकशीसाठी ताब्यात घेतले. सदरची कारवाई उपवनसंरक्षक कोल्हापूर जी गुरुप्रसाद, सहाय्यक वनसंरक्षक नवनाथ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली वन परिक्षेत्र अधिकारी पाटणे प्रशांत आवळे, वनपाल कारवे जॉन्सन डिसोजा, वनरक्षक DS Rawalewad यांनी केली. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.